सत्य सनातन धर्म या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. काल ठरल्याप्रमाणे हिंदू जनजागृती समितीतर्फे भर पावसात देखील अमेरिकेने वाढवलेल्या 50% करवृद्धीच्या विरोधात अमेरिकेतील मॅकडोनल्डच्या समोर निदर्शने करण्यात आली. भर पावसात हिंदुत्ववादी व समविचारी संघटना एकत्र येऊन या प्रसंगी हे आंदोलन घेण्यात आलं. या आंदोलनाचे सूत्रसंचालन प्रखर हिंदुत्वनिष्ठ रामभाऊ मेथे यांनी केले. या प्रसंगी शिवशाही फाउंडेशनचे संस्थापक श्री सुनील सामंत, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख श्री संभाजीराव भोकरे आणि करवीर तालुका प्रमुख श्री राजू यादव, हबप महादेव यादव महाराज, आरोग्य भारतीच्या डॉक्टर अश्विनी माळकर, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख श्री किशोर घाटगे, हिंदू राष्ट्र समन्वयक समितीचे करवीर तालुका समन्वय श्री शरद माळी, युवा सेनेचे श्री सागर पाटील, हिंदू एकता आंदोलनाचे श्री दिलीप भिवटे यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. एवढंच नाही तर या आंदोलनासाठी हिंदू जनजागृती समितीचे श्री शिवानंद स्वामी, श्री महेंद्र अहिरे, मंदिर महासंघाचे कोल्हापूर जिल्हा सहसंयोजक श्री अशोक गुरव आणि श्री आप्पासाहेब गुरव, विश्व हिंदू परिषदेचे श्री विजय पाटील, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे कागल तालुका संयोजक श्री किरण कुलकर्णी, हिंदुत्वनिष्ठ सर्वश्री दिलीप दळवी, मनोज चौगुले, संभाजी थोरवे, सतीश पाटील, युवा सेनेचे श्री सचिन नागटिळक, सनातन संस्थेच्या डॉक्टर शिल्पा कोठावळे, उद्योजक श्री आनंद पाटील, शिवसेनेचे श्री बाळासाहेब नलवडे इत्यादी हिंदुत्वनिष्ठ संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मातरम मातरम. जय जय मातरम मातरम मातरम.
बहिष्कार करा, बहिष्कार करा.
अमेरिकेचा बहिष्कार करा.
बहिष्कार करा, बहिष्कार करा.
अमेरिकन वस्तूवर बहिष्कार करा.
स्वीकार करा, स्वीकार करा.
स्वदेशीचा स्वीकार करा.
स्वीकार करा, स्वीकार करा.
स्वदेशीचा स्वीकार करा.
भारत माता की वंदे
जय. मातरम.
या अन्यायाला उत्तर म्हणून McDonald's, Burger King, Pizza Hut, Domino's, Starbucks, Dunkin Donuts, त्याचप्रमाणे 7 Up, Coca Cola, Garnier, Lay's, Johnson and Johnson यासारख्या अनेक प्रसिद्ध अमेरिकन ब्रँड्सवर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. अमेरिकन वस्तूंचा त्याग करून त्याऐवजी देशी वस्तूंचा वापर करावा, असेही या आंदोलनामध्ये सांगण्यात आले. हिंदू जनजागृती समितीतर्फे अन्य सहभागी संघटना यांनी असं हे म्हटलेलं आहे की रशियाकडून भारत तेल घेत असल्याकारणाने अमेरिकेने हे पाऊल उचललेलं आहे. भारतापेक्षा चीन मोठ्या प्रमाणावर रशियाकडून तेल खरेदी करत असूनही चीनवर कोणत्याही प्रकारचं कर लादलेलं नाही. त्याचप्रमाणे अमेरिका स्वतः रशियाकडून युरेनियम आणि पॅलेडियमसारख्या वस्तूंची खरेदी करत आहे आणि यावरून हा निर्णय केवळ भारताला आर्थिक कोंडीत पकडण्यासाठी घेतलेला आहे, असे स्पष्ट होते. या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे करण्यात आलेल्या प्रमुख मागण्यांमध्ये भारत सरकारने अमेरिकेच्या या दबावापुढे न झुकता त्या अन्यायकारक कर तात्काळ मागे घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव आणावा आणि या निर्णयामुळे जे काही नुकसान झालेलं आहे ते झालेलं नुकसान भारतीयांना, उद्योगधंद्यांना त्यांनी सहाय्य करावं. त्याचप्रमाणे आत्मनिर्भर भारत या योजनेला अधिक गती देऊन भारतीय उत्पादकांना प्रोत्साहन द्यावं. जर अमेरिकेने हे कर मागे घेतला नाही तर भारतात व्यवसाय करणाऱ्या अमेरिकन कंपन्यांवरही 50% प्रतिकर लावावा, अशा प्रकारच्या मागण्या या आंदोलनामध्ये करण्यात आलेल्या आहेत. एवढेच नाही, हे आंदोलन झाल्यावर जिल्हाधिकारी अधिकाऱ्यांनाही या आंदोलनाचं निवेदन देण्यात आलेलं आहे.